नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या भारताची राज्यघटना लिहिणारे भारतरत्न डाॅ.बाबासाहेब आंबेडकर एक महान व्यक्तिमत्व, एक थोर व्यक्तिमत्व, महामानवच म्हणूयात आपण, की ज्यांनी दीर्घ असा संघर्ष करून मोठ्या धैर्याने हिंदू धर्माचा त्याग केला आणि वर्णव्यवस्था जी होती त्याविरुद्ध लढा दिला. त्यांनी दलितांना सन्मानाने जगण्यासाठी प्रेरणा दिली, त्यांच्यामध्ये अंगार फुलवला. असे डाॅ.बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे निर्माता. जरी संविधान लिहिताना अनेकांची मदत लागली असेल तरी कायदेमंत्री म्हणून डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांचं स्थान अतिशय महत्त्वाचं आहे आणि मार्गदर्शन त्यांचंच होतं. तर अशा डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांची चूक शोधणारा एक गाढव आपल्या देशात आहे. तो गाढव कोण आहे आणि त्यांनी काय चूक काढली हे तुम्हाला सांगणारच आहे मी. त्यांची लायकीच नाही खरं तर डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बोलायची, त्यांचं नाव घ्यायची देखील लायकी नाही. पण हल्ली फॅशन झाली, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, डाॅ.बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू फुले आंबेडकर यांची नावं घेणे, या थोर लोकांची नावं घेणे ज्यांनी मोठं समाजकार्य केलं आहे, जे दीपस्तंभ आहेत समाजासाठी, यांची नावं घेणे ही राजकीय नेत्यांची फॅशन झाली आहे. आणि त्यांना असं वाटतं की आपण ही नावं घेतली की त्यांचे समर्थक खुश होतील आणि आपल्याला मतदान करतील. चुकीची गोष्ट आहे. तसेच काही जातीवादी मंडळी आपल्या देशात आहेतच, म्हणजे ज्या डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांनी जातीवाद नष्ट करण्यासाठी आयुष्यभर ज्यांनी लढा दिला मोठा, करोडो लोकांना जगण्याची प्रेरणा दिली, करोडो लोकांना सन्मानाने जगण्याची संधी दिली, असे डाॅ.बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डाॅ.बाबासाहेब आंबेडकर हे चूक करू शकतील काय? त्यांचा अभ्यास, त्यांचा व्यासंग अतिशय दांडगा होता, त्यांचं वाचन अतिशय दांडगं होतं. समाजाचा, समाजव्यवस्थेचा त्यांचा अभ्यास, इतिहासाचा अभ्यास अतिशय व्यासंग, दांडगा वाचन, असं व्यक्तिमत्व चूक करू शकेल काय? मात्र चूक शोधणारे आहेत. JitendraAavhad हे सध्या SharadPawar यांचे चेले, हे आपल्या देशामध्ये किंवा सध्या महाराष्ट्रातच म्हणूयात पुन्हा एकदा जातीयवाद पसरवण्यामध्ये अग्रेसर ठरले आहेत. आणि ते कोणाची बाजू घेतात, ते कोणाच्या बाजूने नेहमी बोलतात आणि अल्पसंख्याक असे कसे लांगून चालन करतात, कारण त्या मतदारसंघातच ते आहेत, तेथून निवडून येत आहेत आणि आपली मतं मिळवण्याकरता ते कसं विभाजन करतायत महाराष्ट्रामध्ये हे मी नव्याने सांगायची गरज नाही. पण त्यांनी आता पुन्हा अशा विभाजनाची एका वेगळ्या पद्धतीने सुरुवात केली आहे. बहुजन आणि ब्राह्मण, त्यांचं टार्गेट ब्राह्मणच असतं. मनुस्मृती जाळून अनेक वर्ष लोटली आहेत.
आपल्या देशात तुरळक ठिकाणी कदाचित जातीयवाद असेल अजूनही, जातीवरून हिंसाचार घडत असेल अजूनही, मात्र त्या सर्वांना जबाबदार कोण आहेत तर ब्राह्मण आहेत असं आव्हाड यांचं म्हणणं असतं. आणि म्हणून त्यांनी बहुजन हा एक वेगळा पार्ट काढला आहे. मी मागच्या वेळी पण सांगितलं, मी नेहमीच व्हिडिओ सांगत असतो की बहुजन म्हणजे ब्राह्मण सोडून इतर समाज नाही, बहुजन म्हणजे सर्वसामान्य लोक, ज्याच्यात सर्व जाती धर्माचे लोक आहेत, जे सर्वसामान्य म्हणवतात स्वतःला आणि नियम पाळतात, कायदे पाळतात, जे इमानीद्वारे एखादी नोकरी करून आपलं आयुष्य जगत असतात, जे सुखदुःखाचा सामना करतात, जे संघर्ष करतात, ज्यांना आयतं काही मिळत नाही, हे सगळे सर्वसामान्य लोक. तर असे सर्वसामान्य लोक म्हणजे बहुजन. पण परवा JitendraAavhadांनी डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांची चूक शोधली आहे. होय, त्यांनी सांगितलं की न्यायव्यवस्थेत 80% लोकांना आरक्षण न देऊन भारतरत्न डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांनी चूक केली आहे. ताबडतोब रिपाईच्या खरात यांनी त्यांना खडसावलंय की यांची लायकी नाही आहे, डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांची चूक शोधण्याची यांची लायकी नाही. खरं आहे, अतिशय दूरदृष्टी होती बाबासाहेबांकडे आणि त्या दूरदृष्टीमुळेच त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. अन्यथा तुम्हालाही माहिती आहे की त्यांच्याकडे ऑफर होती, मुस्लिम धर्माची ऑफर होती, ख्रिश्चन धर्माची ऑफर होती. हैदराबादच्या निजामाने त्यांना मुस्लिम धर्म स्वीकारा अशी विनंती केली होती. मात्र त्या दोन्ही तिन्ही धर्मांचा किंबहुना असं म्हणूया सर्वच धर्मांचा अभ्यास करून जो अहिंसेचा, शांतीचा, करुणेचा असा बौद्ध धर्म आहे तो स्वीकारला आहे आणि त्यांच्या पाठोपाठ लाखो लोकांनी, करोडो लोकांनी ती दीक्षा घेतलेली आहे. तर इतकी दूरदृष्टी असलेल्या माणसाची चूक शोधणं कितपत योग्य आहे? अशी दूरदृष्टी JitendraAavhad यांच्याकडे आहे काय? त्यांची दृष्टी फक्त त्यांच्या मतदारसंघातल्या मतदारांपुरती आहे आणि मतं मिळवण्याकरता अशा प्रकारचा जातीवाद करणं, अशा प्रकारची विधाने करणं हे ते करतच असतात. त्यांनी प्रभू श्री रामचंद्र मांसाहारी होते असं एक विधान करून मी त्याच्यावरही व्हिडिओ बनवला आहे की ते मांसाहारी होते, शाकाहारी होते हा प्रश्नच नाही, मात्र ते नैतिकतेने वागत होते, न्यायाने वागत होते, ते जनतेसाठी आदर्श असे राज्य होते, हे सगळं बाजूला ठेवलं आणि ते मांसाहारी होते की शाकाहारी होते असा वाद निर्माण केला होता. तर JitendraAavhad यांना माझी विनंती आहे की तुम्ही बऱ्याच शिव्या खाल्लाय, तुम्हाला फोनवरही कोणी शिव्या दिल्या असतील, तुम्हाला फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर शिव्या मिळत असतील, पण आता तरी शहाणे व्हा. बहुमत कुठल्या बाजूने आहे हे ओळखायला शिका. तसंच हा जातीवाद पसरवणं बंद करा. हे ब्राह्मण बहुजन हा असा जो वाद पेटवायचा तुम्ही प्रयत्न करताय तो वाद पेटवणं बंद करा आणि तुमची लायकीच नाही आहे. भारतरत्न डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांची चूक शोधायची तुमची लायकी नाही आहे. तुमचं तेवढं वाचन आहे, अजिबात तुमचं वाचन नसणार आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जितके ग्रंथ वाचले असतील त्याच्या एक पटसुद्धा, 1% सुद्धा ग्रंथ वाचायची तुमची लायकी नाही. त्यामुळं उगाचच कशाला, म्हणजे जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही असं म्हणावं लागतंय नाईलाजाने. तर या खोड्या काढणं बंद करा. समाज स्वास्थ्य टिकवण्याकरता तुमचा हातभार असलाच पाहिजे, कारण तुम्ही जनतेतून निवडून आलेले आहात. केवळ तुमच्या मतदारसंघातल्या ठराविक लोकांच्या भावना नका बघू. आपल्या देशाचं स्वास्थ्य, सामाजिक स्वास्थ्य, देशाची सुरक्षा याकडे ते लक्ष द्या. आणि एकोपा, ज्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लढा दिला होता जातीवाद बंद करण्यासाठी, तो जातीवाद पुन्हा सुरू करू नका अशी विनंती आहे म्हणा. अर्थात काही लोक लातो की भूत असतात, बघूया, लाथा मिळतीलच, कोण मारेल ते माहीत नाही, पण आता ही सुरुवात झालेली आहे. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.